म्हणजे दळणवळणाची रस्ते मोठे आणि प्रशास शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष झालेला आहे त्यांना न्याय मिळालेला नाही या न्यायासाठी वडार समाजाला आरक्षण आवश्यक आहे मोठमोठ्या राजा राजवाड्यांना पाटील पाण्यांना सप्त कायम सत्ता असणाऱ्यांना आरक्षण दिलं जात आहे पण वडार समाजाला अद्याप आरक्षण नाही म्हणून वडार समाजाला जो हक्क आहे ज्याचा आदिवासी जीवन समाजाला आदिवासीचा दर्जा देऊन या ठिकाणी आदिवासी विभागाचं उपवर्गीकरण करावे आणि नांदेड जिल्ह्यातील आपले अनेक मागण्या आहेत जिल्हाधिकारी पातळीवर त्या मागण्या मंजूर करावेत आणि वडार समाजाला सरसकट आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा म्हणून आज आमचा व्यवसाय जगड मातीचा व्यवसाय आहे दगड फोडून आम्ही प्रतिकात्मक या ठिकाणी आंदोलन करीत आहोत